Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. वांगी तर तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने केली असेल, भरून वांगं, भरीत किंवा अनेक पद्धतीची वांगी तुम्ही केली असतील, पण एकदा अशा पद्धतीने वांगी केली तर नक्कीच न खाणारीसुद्धा आवडीने खातील, इतकी जास्त ही वांगी चविष्ट होतात. तर बघा, त्यासाठी इथे मी 2 वांगी घेतलेली आहे. वांगी आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने किंवा 1 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कोरड्या फडक्याने ही वांगं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. देठासहितच इथे मी वांगं घेतलेलं आहे. गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे आपण. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल किंवा लोखंडाचा तवा असेल तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही मीठ जे घरी यूज करता तेच इथे आपल्याला वापरायचं आहे. हे मीठ तुम्ही नंतरसुद्धा कोणत्याही रेसिपीसाठी किंवा मग केक वगैरे बेक करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर बघा, आता ही वांगी जी आपण स्वच्छ पुसून घेतली होती ती या मिठामध्ये टाकून घेऊया. वांगी आपल्याला अशा पद्धतीने मिठामध्ये छान अशी फास्ट गॅसवरती भाजून घ्यायची आहेत. गॅस जास्तसुद्धा फास्ट करायचा नाही किंवा अगदी स्लोसुद्धा ठेवायचा नाही. तर बघा, वांगी आपली थोडी थोडी भाजत आलेली आहे. जर खूप जास्त वांगी मोठी असतील तर तुम्ही त्याला मध्ये कटसुद्धा मारू शकता, म्हणजे वांगी आतपर्यंत छान शिजली जातात. ही वांगी लहान होती त्याच्यामुळे इथे मी वांगीला कट मारलेला नाही आहे. तर बघा, एक 3 ते 4 मिनिटांनंतर वांग्याचा कलरसुद्धा छान बदललेला आहे आणि आतपर्यंत वांगं थोडंसं मऊ झालेलं आहे. तर पाहू शकता, रंगसुद्धा छान आलेला आहे वांग्याला. आता हे वांगं आपल्याला काढून घ्यायचं आहे मिठामधून. जर मोठं वांगं असेल तर तुम्हाला 5 ते 6 मिनटंसुद्धा भाजायला लागू शकतात, पण ही वांगी लहान होती त्याच्यामुळे 3 ते 4 मिनटातच वांगी छान अशी भाजून झालेली आहेत. आता ही वांगी आपण मिठामधून सेपरेट करून घेऊया. आता इथे वांगी आपल्याला ही थंड होऊन द्यायची आहेत. वांगी थंड होतात ते तोपर्यंत आपण बाकीची तयार करूया. त्याच कढईमध्ये मी मीठ काढून घेतलं होतं आणि त्यामध्ये 1 ते 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरी, 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता हे सर्व छान परतलं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा छान इथे बारीक कट करून घालायचा आहे आपल्याला. आता कांदा आपल्याला तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, कांदा आपला हलकासा परतून झाला की यामध्ये आपण एक लहान आकाराचा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो इथे मी छान पिकलेला बघून घेतलेला आहे. कांदा टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान आता परतून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो परततोय तोपर्यंत आपली इथे वांगीसुद्धा थंड झालेली आहे. वांगी आपल्याला इथे मिठातून काढल्यावरती धुवायची वगैरे गरज लागणार नाही. आता त्याचे जे देठ आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सेपरेट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, वांग्याची अशा पद्धतीने आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. आता जे शिल्लक खालचं मीठ आहे ते आपल्याला टाकून द्यायचं नाही, ते सुद्धा इथे वापरायचं आहे. तर इथे पाहू शकता वांगा आतपर्यंत छान असं मऊसूद झालेलं आहे. आता ह्या वांग्याच्या आपल्याला छान अशा बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मिठात वांगं भाजलं की त्या वांग्याची चव ही अगदी वेगळी लागते, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून बघा. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, त्यामुळे एकदा या पद्धतीने वांगं करून बघा. जी वांगं खात नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर अगदी लहान लहान फोडी इथे मी करून घेतलेल्या आहेत वांग्याच्या. तुम्हाला जर उभ्या फोडी करायच्या असतील लांबक्या लांबक्या, त्यासुद्धा इथे तुम्ही करू शकता, किंवा मग बारीक फोडी करायच्या असतील त्यासुद्धा करू शकता. तर इथे बघा, दोन्ही वांगे आपण कट करून घेतोय. आता तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की तुमच्या छान छान कमेंट वाचून मलासुद्धा खूप जास्त आनंद होतो. तर बघा, वांगंसुद्धा आपलं कट करून झालेलं आहे आणि कांदा टोमॅटोसुद्धा तेलावरती छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक अर्धा चमचा इतपत मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा किचन किंग मसाला आणि थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे या भाजीला चव खूप जास्त छान लागते, त्यामुळे मॅगी मसाला स्किप करू नका, नक्कीच घाला. फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे मसाले आपण 1 मिनिटभरासाठी तरी तेलावरती परतून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मसाले आपले तेलावरती छान असे परतून झालेले आहेत. आता जी वांगी आपण कट करून घेतली होती ती घालून घेऊया. आपण सुरुवातीला कांदा टोमॅटोमध्ये मीठ टाकलं नव्हतं, कारण की वांगी आपण ऑलरेडी मिठामध्ये भाजलेली आहे आणि वांग्याला थोडंफार मीठसुद्धा लागलं होतं, त्यामुळे मीठ हे अगदी शेवटी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे मिठाचा अंदाज हा आपला चुकणार नाही. तर बघा, हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण की वांगंसुद्धा आपण मिठामध्ये भाजलं होतं आणि वांग्यालासुद्धा थोडंफार मीठ लागलेलं होतं.
आता मीठ घातल्यावरती भाजी पुन्हा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीमध्ये अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं आपण भाजी एकदम बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला अजिबातच टाईम लागत नाही, कारण की वांगी आपण अगोदरच भाजून घेतलेली आहे. तर बघा, अगदी मऊसूत अशी वांगी आपली शिजलेली आहे. ही अगदी चमचमीत लागते ही भाजी. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीची चव अजून जास्त वाढते. ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला किंवा मग चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप जास्त अप्रतिम लागते. वरनं कोथिंबीर घालून गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.